माझी लाडकी बहीण याच्यामध्ये आम्ही सगळे जे काही अतिशय सुशोभित केलेल्या आहेत आणि आता ऑफलाईन अर्ज घ्यायचं काम सुरू आहे त्यामध्ये ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याला ही योजना लागू होईल जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केसरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊ पांढर रेशन कार्ड पण ते एक लाखाच्या वर पण अडीच लाखाच्या खाली त्याचं उत्पन्न मिळणार जन्माचा दाखला शाळेचा धरणार सेल्फ डिक्लेरेशन आम्ही ग्राह्य धरणार ही योजना अगदी आहे याचा फायदा आमच्या लाडक्या बहिणींना मिळेल आणि याचा हप्ता जो आहे इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यात लवकरच चुकली त्याच्यामध्ये गडबड गोंधळ काही नाही वर्षाला गॅस सिलेंडर ते त्यांना मिळतील त्या लाडकी वैद्य योजना अतिशय पॉप्युलर आहे पॉप्युलर होईल कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांचे आम्ही देऊ आणि त्याची सर्व तरतूद सरकारने केली अशाच प्रकारच्या राजकीय विषयांवर आपल्याला माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनल सबस्क्राईब लाईक शेअर आणि कमेंट्स करा